भक्ती म्हणजे काय बरं? इकडे बा सगळी माणसं. भक्ती म्हणजे काय? भक्ती भक्ती सांगून टाकतो तुम्हाला. भक्ती म्हणजे काय? आपल्या अंतःकरणात निर्माण झालेल्या अहंकाराची सूज उतरवण्यासाठी जी केली जाते तिचं नाव भक्ती आहे. बरोबर आहे की नाही दादा? हा, आहे का नाही? भक्ती म्हणजे काय? तुकाराम महाराजांकडे 4-5 जण गेले. नमस्कार. त्यांना काय माहिती जयहरी, हे सगळे आडदांड होते. गेले महाराजांकडे. इकडे बाना, तुकाराम महाराजांकडे गेले. महाराज भामचंद्र डोंगरावर बसलेले, भजन चालू महाराजांचं. आणि हे गेले, महाराज नमस्कार. नमस्कार. कुठले तुम्ही? मोगरस. तुम्ही पिंपळगाव खांड. तुम्ही? आम्ही पांगरी. <laughs> तुम्ही कोतुळ. असं काय? तुम्ही भेंडाळी निफाड आहे का नाही? तुम्ही दामणगाव. तुम्ही तिकडं संगमनेर आहे का नाही? तुम्ही गोलपोस्ती अकोले. काय म्हणणं काय तुमचं? काय नाही, आम्हाला भक्ती म्हणजे काय सांगा. महाराज म्हटले, इतक्या लांबून तुम्ही माझ्या नावावर आले, जरा आराम करा. का लगेच भक्ती म्हणजे काय? गेले आराम करून आले. ऐका बरं का, गेले आराम करून आले. सांगा आम्हाला भक्ती म्हणजे. अरे जेवण करा, का लगेच भक्ती म्हणजे काय? आले जेवण करून. सांगा. ऐका, घ्या ते मांडीवर घ्या, त्या बाळाला घ्या. इकडे बाळ लक्ष द्या माझ्याकडे. ऐका, आले आराम करून, आले जेवण करून, सांगा आम्हाला भक्ती म्हणजे काय? महाराज म्हटले, तुम्ही इतक्या लांबून आले, भक्ती म्हणजे काय तुम्हाला पाहिजे ना? मग ऐका, बसा माझ्यासमोर. काय करता काय तुम्ही? काय नाही महाराज, आम्ही शेती करतो. असं शेती करता तुम्ही? हा, शेती करतो आम्ही. काय काम काय करता शेतीमध्ये? काय नाही, आम्ही कांदे करतो, टोमॅटो करतो, वांगी करतो, अजून लय काय काय करतो. असं महाराज म्हटले, मग कांदे कसे करता? कांदे ऐका बरं का, भक्ती म्हणजे काय याच्याकरता चाललंय, टाइमपास नाही, मुद्दा आहे. कांदे कसे करता कांदे? त्यातलं एक जण लय सण केला होता, गरम डोक्याचा बाबा. तो म्हटलं, आम्हाला भक्ती म्हणजे काय सांगा, ते शेती आम्हाला कळते, आम्ही त्यातलेच आहे. महाराज म्हटले, जेवढं विचारलं तेवढं सांगा. ते बिया असते काळ, हा ओळ, बरं, ते आम्ही वाफ्यात टाकतो महाराज. हा, त्याला आम्ही पंजानी कालितो. हा बरं, मग त्याला आम्ही पाणी भरतो. हा, मग ते पाणी भरलं का त्याला परत पाणी भरतो. बरं, परत पाणी भरतो. हा, त्यात बारीक बारीक गबाळ उगवतो. हा, त्याला आम्ही ते गबाळ काढतो, त्याला आमच्या भागात चिमटणे असं म्हणतात. बरं बरं, मग ते काढून झालं की परत आम्ही पाणी भरतो. बरं, मग ते लागवडीच्या लायक होऊन देतो. असं पुढं काय करता? आम्ही दुसरीकडे 2-4 बिघे वावर बांधून ठेवतो. बरं, मग पुढं काय करता? मग ते लागवडीच्या लायक झालेलं रोप आम्ही उपटतो आणि तिकडच्या वाफ्यात नेऊन लावतो. अरे मग याचंच नाव भक्ती ना. म्हणजे अरे जसं लागवडीच्या लायक झालेलं रोप तुम्ही इकडच्या वाफ्यातून उपटून तिकडच्या वाफ्यात नेऊन लावता, तसं प्रपंचावरलं प्रेम काढायचं आणि परमेश्वरावरती लावायचं, याचंच नाव भक्ती.